नमस्कार घटना कधी घडलेली आहे मी सकाळी आम्ही जाताना रात्री बांधून गेलो होते सगळी जनावर सकाळी दहा ला आल्यानंतर पैसे खाल्लेलं दिसलं आम्हाला वन अधिकारीला कॉल केला होता मी फोन किंवा तर त्यांनी काय म्हणले म्हणले अजून काय आलेले नाही दोन तास झालं कॉल दोन तास तरी टाइम सांगता किती वाजता कॉल केला त्यांना साडेसात ला कॉल केला बरं बरं चालतं किती नुकसान झालं तुमचं तीस पस्तीस हजार नुकसान झालेलं आहे पस्तीस ते चाळीस हजार नुकसान झालेलं आहे सरकारला किंवा वन अधिकाऱ्यांना काय मागणी असेल तुमची डिप्प्याचा बंदोबस्त करावा हो वाघा काय असेल बंदोबस्त करावा हो त्याचा असं जुनं लोक दुसऱ्याच नुकसान दुस्रे करून काय उगस मला बागून पाय असेल ते नुकसान करून बरोबर भरपाई द्यावी आमची गेलेला इथं सगळं ग्रामस्थाची काय मागणी आहे का तुमची लाडो ला शहरामध्ये आज ही दुसरी घटना घडलेली आहे काल लाडो शहरामध्ये विनायक खांदा बैल तर आज संदीप सावंत यांची गाय वाघाने फाडलेली आहे तर वन विभागाने यावर ठोस पावले उचलून त्याचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांमधून जोर धरू लागली आहे ताबडतोब वन विभागाने वाघाचा बंदोबस्त करून वाघाला पकडण्यात यावे ही मागणी आहे ही आठवडा झाली वाघा ही घटना चालू आहे आमच्या पूर्ण भागात बागात काल आज युन अधिकाऱ्याला फोन करून अडीच तीन तास झाले तरी कोण येत नाही याची दखलच कोण घेई नाही नुसतच वाघ दिसत रोज शिकार करतोय एवढंच चालू आहे एक शेतकऱ्याला राहणार यायच म्हणून भीतीचं वातावरण झाले सगळ्यांचं राहणार गुरु म्हशी सगळ्यांचं काय ना काय काय ना काय एक जण सुद्धा येणार लेट चालू आहे दिवस पाहिजे नाही एवढं घटना घडून सुद्धा दोन अधिकाऱ्यांनी तात्काळ ह्याच्यावर दखल घेतली पाहिजे गावातील या घटनेमुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये सर्वत्र भीतीचं वातावरण झालेलं आहे तयार तरी वन विभागानं त्याच्यावर लवकरात लवकर काय असेल ते कारवाई करावी व भागाला मध्येच करून नाहीतर रस्ता रोखो केला जाईल गावामध्ये किंवा वैराग या ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये खूप भीतीच वातावरण तयार झालेलं आहे